ते फक्त माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून नाही तर त्यांच्या एजन्सीच्या माध्यमातून झाला. आणि मग ईडीच्या म्हणजे माझं नाव एफ I R मध्ये नसताना माझं नाव मुद्दामून त्याच्यामध्ये घेतलं. म्हणजे आता हा खेळ जो आहे, नाही तर आम्हाला न्याय जर कोणाला मागायचा असेल तर आता कोर्टात जाऊन मागावं लागेल. उलट आम्ही अपेक्षा करत होतो की चार्जशीट कधी फाईल केली जाते, कारण न्याय व्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. आता न्यायालयामध्ये ही लढाई लढली जाणार, त्यामुळे चार्जशीट झाली आहे. आम्ही कुठेही काय घाबरत नाही. आम्ही पळणारी लोक नाहीत, आम्ही लढणारी लोक आहोत. आम्ही मराठी माणसं आहोत आणि मराठी माणसं दिल्ली समोर कधीही झुकत नाही. विचाराची लढाई आहे आणि विचाराबरोबर अजूनपर्यंत मी आहे आणि पुढेही त्या ठिकाणी राहणार आहे. कुणी इतर लोक जे पळून गेले, आम्ही पळून जाणाऱ्यासाठी नाही. आम्ही लाचारी स्वीकारणार नाही, कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानी लोकांनी कधीही लाचारी स्वीकारलेली नाही. की ईडीने माझ्या नावाची चार्जशीट ही फाईल केलेली आहे. आता हा कुठला विषय आहे, तर एम एस सी बँकेच्या अंतर्गत कडनट सहकारी कारखाना जो आम्ही दोन हजार बारा मध्ये घेतला होता बारामती ॲग्रोने, त्या बाबतीत माझं नाव जे ईडीने घेतलं होतं त्याच्या अगेन्स्ट ही आता त्याच्यासाठी ही चार्जशीट आता फाईल केलेली आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर दोन हजार आठला एम एस सी बँकेने कडनट सहकारी कारखाना जेव्हा तो कोऑपरेटिव्ह होता तेव्हा त्यांना डिमांड नोटीस पाठवली होती. त्यानंतर दोन हजार नऊला परत एकदा त्यांनी त्या ठिकाणी काही गोष्टी कन्नड सहकारी बँकेकडनं मागितल्या होत्या, ज्या त्यांच्याकडनं मिळाल्या नाही. आणि कन्नड सहकारी कारखान्याला जे काही लोन एम एस सी बँकेचं प्रलंबित होतं ते रिपे करता येत नव्हतं, परतफेड करता येत नव्हती. म्हणून एम एस सी बँकेने पहिल्यांदा दोन हजार नऊला टेंडर नोटीस काढली होती बत्तीस पॉईंट दोन कोटी रुपयाची. म्हणजे बत्तीस कोटी रुपयाचं टेंडर दोन हजार नऊला पहिल्यांदा आलं. किती लोकांनी भरलं? एका सुद्धा व्यक्तीला, एका सुद्धा कंपनीला ते टेंडर दोन हजार नऊला भरलं नव्हतं. कन्नड सहकारी साखर कारखाना दोन हजार अकराला नाबार्डली एक ॲन्युअल इन्स्पेक्शन रिपोर्ट काढला होता दोन हजार नऊ ते दहाचा, ज्याच्यामध्ये एम एस सी बँकमध्ये काही आर्थिक गोंधळ झालाय, नाही तर आर्थिक काही गोष्टीचा तफावत झाल्यात, असं दोन हजार अकराला नाबार्डली हा रिपोर्ट काढला होता. आता दोन हजार बाराला जर आपण बघितलं, दोन हजार अकराला हा नाबार्डचा रिपोर्ट आला होता आणि मग त्या रिपोर्टचा बेस घेऊन आरबीआयने निर्णय घेतला की एम एस सी बँकमध्ये जे काही इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, ज्याच्यामध्ये सर्व नेते असतील, काही डायरेक्टर असतील, या सगळ्यांना काढण्यात आलं आणि तिथं हे ॲडमिनिस्ट्रेटर बसवले आले. हे दोन हजार अकराला झालं. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे कोण? माजी I S अधिकारी हे नाबार्डली बसवले. मग दोन हजार बाराला परत एकदा कन्नडचं टेंडर निघालं, ज्याच्यामध्ये बत्तीस कोटीवरनं व्हॅल्यू पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटीवर नेली. तेव्हा सुद्धा टेंडर कुणी भरलं नाही. मग दोन हजार बारा म्हणजे तीस सात दोन हजार बाराला अजून एकदा टेंडर काढलं आणि त्याची व्हॅल्यू पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी ठेवली. म्हणजे पहिल्यांदा दोन हजार नऊला टेंडर बत्तीस कोटी, दुसऱ्यांदा दोन हजार बाराला जेव्हा ॲडमिनिस्ट्रेटर आलं तेव्हा ते टेंडर कितीला निघालं? पं पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी. आणि दोन हजार बाराला लगेचच काही महिन्यात त्यांनी टेंडर काढलं पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी. असं तीनदा टेंडर काढलं आणि तिसऱ्यांदा ते टेंडर आम्ही भरलं आणि पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयापेक्षा पाच कोटी अधिकचे देऊन पन्नास पॉईंट दोन कोटी रुपयाला हे टेंडर आम्ही बारामती ॲग्रोली घेतलं. याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी समजून घ्या, नाबार्डली जो रिपोर्ट केला होता त्याच्यामध्ये शहात्तर आणि नऊ आणि सेहेचाळीस असे काहीतरी शंभर लोकांचं नावं त्याच्यामध्ये घेतली होती. शंभर लोकांची नावं, त्यात अनेक नेते त्यांच्या अगेन्स्टचा तो रिपोर्ट होता. आणि ईडीली जी एफ I R file केली त्याच्यामध्ये या सत्त्याण्णव लोकांची नावं आहेत आणि ईडीली जो त्या ठिकाणी एफ I R केला त्याच्यामध्ये रोहित पवारचं नाव नाही. आणि मी जेव्हा कारखाना घेतला होता तेव्हा तिथं कुठलंही इलेक्टेड बोर्ड नव्हतं, म्हणजे तिथं कुठेही एखादा राजकीय व्यक्ती हा एम एस सी बँकेच्या बोर्डात नव्हता. तिथं माजी अधिकारी होते, माजी I S अधिकारी होते जे आरबीआयला बसवलेले आहेत. आता मग तिथे जेव्हा ते टेंडर माजी अधिकाऱ्यांनी आणि ॲडमिनिस्ट्रेटरनी काढलं, ते टेंडर त्यावेळेस बारामती ॲग्रोली घेतलं होतं. त्यामुळे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर या सत्त्याण्णव लोकांना ठेवलं बाजूला ज्यांचं एफ I R मध्ये नाव आहे. आणि मी ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे अधिकाऱ्यांच्या काळामध्ये म्हणजे आरबीआयचा जेव्हा कंट्रोल एम एस सी बँकेवर होता तेव्हा मी टेंडर घेतलं आणि मी एकटा अडकलो, नाही तर माझ्या एकट्यावर त्या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न हा ईडीच्या माध्यमातून झाला, राजकीय दृष्टिकोनातूनच झाला. अधिकारी बिचारे अधिकारी याच्यात नसतील कारण शेवटी त्यांना आदेश हा पाळावा लागतो. पण जे काय झालं ते फक्त माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून नाही तर त्यांच्या एजन्सीच्या माध्यमातून झाला. आणि मग ईडीच्या म्हणजे माझं नाव एफ I R मध्ये नसताना माझं नाव मुद्दामून त्याच्यामध्ये घेतलं. फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दोनदा मी ईडीच्या कार्यालयामध्ये गेलो, बारा बारा तास चौकशी झाली. जी काय माहिती पाहिजे ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. जे काय त्यांनी बघायचे ते तिथं बघितलेलं आहे. अनेक वेळा कारखान्यावर सुद्धा ते आलेले आहेत. माझा कारखाना हा सिम्बॉलिक ताबा हा ईडीचा आहे, पण कारखाना ताब्यात माझ्याकडे आहे, तो अजून सुद्धा मी चालवतो. कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचण येणार नाही. आणि काल चार्जशीट शीट जी फाईल केली ती का केली, कारण का त्यांना मर्यादित वेळेमध्ये चार्जशीट ही फाईल करावी लागती. आता चार्जशीट चार्जशीट फाईल झाली म्हणजे ईडीकडे ईडीला तर काही सापडलं नाही, मग आता त्यांनी चार्जशीट फाईल केली. म्हणजे आता हा खेळ जो आहे, नाही तर आम्हाला न्याय जर कोणाला मागायचा असेल तर आता कोर्टात जाऊन मागावं लागेल. उलट आम्ही अपेक्षा करत होतो की चार्जशीट कधी फाईल केली जाते, कारण न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. आता न्यायालयामध्ये ही लढाई लढली जाणार आणि मी तुम्हाला आश्वासित करतो, कुठेही आम्ही चुका केलेल्या नाहीत, कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे मला विश्वास आहे न्यायालयाच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. सेशन कोर्ट पासून सुरू होईल, सुप्रीम कोर्टापर्यंत ही लढाई जाणार, पण ही लढाई मीच जिंकणार, कारण का न्यायव्यवस्थेवर एक विश्वास आहे आणि मी कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे चार्जशीट झाली आहे, आम्ही कुठेही काही घाबरत नाही, आम्ही पळणारी लोक नाहीत, आम्ही लढणारी लोक आहोत. आम्ही मराठी माणसं आहोत आणि मराठी माणसं दिल्ली समोर कधीही झुकत नाही, हे अनेक वेळा त्या ठिकाणी जा-, दाखवून दिलेलं आहे. विचाराची लढाई आहे आणि विचाराबरोबर अजूनपर्यंत मी आहे आणि पुढेही त्या ठिकाणी राहणार आहे. कुणी इतर लोक जे पळून गेले, आम्ही पळून जाणाऱ्यासाठी नाही, आम्ही लाचारी स्वीकारणार नाही, कारण महा-, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानी लोकांनी कधीही लाचारी स्वीकारलेली नाही. आता याच्यामध्ये जे सत्त्याण्णव लोक आहेत, याच्या खोलामध्ये तुम्ही जर गेला तर त्याच्यामध्ये बहुतांश लोक ही एकनाथ शिंदे साहेबांकडे, भाजपकडे, नाही तर अजितदादांच्या पक्षाकडे आहेत. म्हणजे आता ते लोक सत्तेत आहेत, आम्ही मात्र विरोधात आहोत. आणि याच्यामध्ये फक्त एक केस माझ्या विरोधात आहे आणि मी एकटाच त्या ठिकाणी आता ईडीच्या विरोधात लढत आहे. पण आम्ही लढणार, जिंकणार आणि दूध का दूध पाणी का पाणी हे कोर्टाच्या माध्यमातून होईल असं मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.